हा पक्ष कोणामुळे आहे? तर हा पक्ष आदरणीय पवार साहेबांमुळे आहे. हा पक्ष कोणामुळे आहे? तर हे सर्व नेते जे कितीही काही झालं तर आदरणीय पवार साहेबांबरोबर आपल्याबरोबर राहिले यांच्यामुळे आहे. हा पक्ष कोणामुळे आहे? तर या राज्यामध्ये सामान्य कुटुंबातले जे आपले पदाधिकारी आहेत ते आजही कष्ट करतात त्यांच्यामुळे आहे. हा पक्ष कोणामुळे आहे? तर हा सामान्य कार्यकर्त्यांमुळे आहे. हा पक्ष कोणामुळे आहे? तर आजपर्यंत आपल्या पक्षावर, आपल्या विचारावर विश्वास ठेवलेले सामान्य या राज्याचे नागरिक यांच्यामुळे हा पक्ष आहे. आणि मी सगळ्यांनाच मनापासून आपल्या या पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त तिथं शुभेच्छा देतो. जाता जाता फक्त एवढीच विनंती आपल्या सर्वांना करतो, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, देशमुख साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, टोपे साहेब असतील, भूषणजीजी राजे होळकर साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, असे अनेक मोठे नेते आज कदाचित त्यांना इतर मोठे पक्ष बोलवत सुद्धा असतील, पण विचारासाठी आणि आदरणीय पवार साहेबांसाठी हे सर्व नेते आदरणीय पवार साहेबांबरोबर राहिले. एकदा जोरदार यांच्यासाठी टाळ्या वाजवून यांचा सत्कार आपण सर्वांनी केला पाहिजे. इथं उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वांनी सत्कार केला पाहिजे. काही लोक म्हणतात सत्ता नाही, आता करायचं काय? मी एवढंच तुम्हाला म्हणेल, आपण पवार साहेबांकडनं काय शिकलो तर संघर्ष करायला शिकलेलो आहे. पवार साहेब हे सत्तेत राहिले, पण 20-22 वर्ष ते विरोधात सुद्धा राहिले, लोकात गेले, लोकांना काय पाहिजे हे त्यांनी समजून घेतलं आणि ते समजून घेतल्यानंतर जेव्हा सत्ता आली तेव्हा लोकांच्या हितासाठी पवार साहेबांनी काम केलं. आज ठीक आहे, सत्ता नाही, पण लढू तर शकतो. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, महात्मा फुलेंचा विचार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विचार, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा विचार, याच्यातून आपण काय शिकलो असेल तर संघर्ष शिकलो आहे आणि निष्ठाही शिकलेलो आहे. आणि विचारासाठी कितीही संकट आलं तर लढायचं कसं हे सर्व महामानवांकडनं आपण सर्वांनी शिकलेलो आहे. आणि आज तीच वेळ आज संघर्ष करायची आणि आपण सर्वजण आदरणीय पवार साहेबांबरोबर राहण्याची. पवार साहेब फक्त तुम्ही दिशा द्या, तुम्ही फक्त लढ म्हणा, आम्ही सर्वजण या राज्यातले नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी हे लढायला तयार आहोत, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. पुनश्च एकदा आज महत्वपूर्ण आपल्या सर्वांचा दिवस म्हणजे वर्धापन दिन. वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि इथं जे ओबीसी आमचे राजे आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी सुद्धा इथं जर आपण बघितलं तर काही फेटे हे बांधलेले आहेत, असे प्रशांत दादा आहेत, त्यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी खूप मनापासून पुढाकार घेतला. आणि सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते ज्यांनी हा कार्यक्रम चांगला व्हावा यासाठी पुढाकार घेतला त्यांचं अभिनंदन करतो. काही लोक म्हणतात की दुसरीकडे शक्ती प्रदर्शन आहे. घरगुती कार्यक्रमाला कधी शक्ती प्रदर्शन करायचं नसतं. हा आपला कार्यक्रम आहे, घरगुती कार्यक्रम आहे, हा प्रेमाचा कार्यक्रम आहे. इथं प्रदर्शन शक्तीचं होत नसतं, इथं प्रदर्शन कशाचं होतं तर ते प्रेमाचं, निष्ठेचं होतं. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आल्यानंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये सुद्धा एक चांगली ताकद आणि ऊर्जा आलेली आहे. त्यासाठी मी तुमचे सुद्धा, तुमचे चेहरे आणि तुमचा उत्साह बघून मी सुद्धा तुमचे आभार व्यक्त करतो की आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा तुम्ही सर्वांनी प्रेरणा दिली. जय हिंद, जय राष्ट्रवादी.